रामकृष्ण हरी. आज मी तुम्हाला नल दमयंती ही प्रेमकथा सांगणार आहे. त्याच्या आधी मागे राधाकृष्णाचा फोटो लावलेला आहे, तो कसा वाटला हे नक्की सांगा. नल दमयंती अत्यंत दुःखद अशी प्रेमकथा. जसा युधिष्ठिराला द्यूत खेळण्याचा छंद लागलेला होता, तसाच नलाला सुद्धा द्यूत खेळण्याचा छंद लागलेला होता आणि या छंदापायी ही कथा घडलेली आहे. कुठलंही व्यसन असो ते वाईटच असतं आणि प्रत्येक माणसाने व्यसनापासून दूर राहायचं असतं, हेच सांगणारी ही कथा आहे. एक उत्कृष्ट प्रेमकथा नल दमयंती. निषद देशाचा राजा वीरसेन पुत्र नल हा महाबलाढ्य, सत्यवादी, उदार, प्रजा हितदक्ष, वेदवेत्ता असा थोर पुरुष होता. त्यालाही फासे खेळण्याची फार आवड होती. विदर्भ देशाचा राजा भीम याला दमयंती नावाची एक लावण्यवती, गोड स्वभावाची, देवतातुल्य अशी कन्या होती. नल राजा आणि दमयंती या दोघांनाही एकमेकांच्या सद्गुणांबद्दल लोकांकडून खूप माहिती कळाली होती. त्यामुळे मनोमन दोघेही एकमेकांना खूप आवडत होते. नलाचा विचार सारखा मनात घोळत राहिल्यामुळे दमयंती अतिशय क्षीण झाली होती. तिचा चेहरा सरचित दिसू लागला. जेव्हा तिच्या वडिलांनी तिचे स्वयंवर करायचे ठरवले, त्यानुसार देशोदेशीच्या राजांना आमंत्रणे पाठवण्यात आली. ही बातमी देवर्षी नारदांनी देवराज इंद्राच्या कानावर घातली. त्याचबरोबर ती राजकन्या नलावर मनोमन प्रेम करत असून त्याचीच प्राप्ती ती स्वयंवरात करून घेईल हेही नारद मुनींनी देवतांना सांगितले. दमयंतीची गंमत करावी म्हणून इंद्र, अग्नी, वायू आणि यम हे चौघेजण त्या स्वयंवराच्या वेळी उपस्थित राहिले आणि नलराजाच्या जवळ जाऊन त्याचेच रूप धरून ते उभे राहिले. पुष्पमाला हाती घेऊन आलेला दमयंतींना यातला नल कोणता तेच कळेना. बघते तर पाच पाच नल दिसू लागले. आता नल नक्की कोणता या विचाराने ती घाबरली. तिला काहीच कळेना. ती त्या पाच सारख्या दिसणाऱ्या राजपुत्रांना समोर साश्रुनयनांनी जाऊन उभी राहिली आणि म्हणाली, हे देवाधिदेवांनो, मी आपल्याला शरण आले आहे. मी मनापासून निषदराज नलाला वरण्याचा निश्चय केला आहे. दिव्य सामर्थ्यांच्या देवाशिवाय तसेच रूप घेऊन येथे उपस्थित राहण्यात दुसरे कोण समर्थ आहे? आपण श्रेष्ठ असे देव आहात. आपण माझी कृपया परीक्षा घेऊ नका.
आपल्यातून नेमका नलराजा कोणता हे मी कसे बरे ओळखू शकेन ते कृपया मला सांगा. माझे तुमच्याजवळ प्रार्थना आहे की नलराजा मला ओळखता येईल अशा प्रकारे आपण आपले रूप प्रकट करावे आणि अशा प्रकारे मला नलराजाचे दान द्यावे, असं दमयंतीने सर्व देवांना विनवणी केली. नलराजाविषयी तिच्या मनात प्रेम, पूज्यबुद्धी आणि दृढ निश्चय लक्षात घेऊन देवांनी आपापली रूपे धारण केली. शरीराला घाम न येणे, सर्वांनी ऐका, देवतांची लक्षणे काय असतात. शरीराला घाम न येणे, पुष्पमाला नेहमी प्रफुल्लित असणे, शरीराला धूळ न लागणे आणि पाय जमिनीला न लागणे ही देवांची लक्षणे आहेत. तसेच त्यांच्या छाया पडत नाहीत आणि ते त्यांच्या डोळ्यांच्या पापण्या हलत नाहीत, ही देवांची लक्षणं आहेत. या सर्व लक्षणांवरून नलराजाहून भिन्न देवांना ओळखून दमयंतींनी कृतज्ञ भावनेने त्यांना वंदन केले आणि आपल्या हातातील पुष्पमाला नलराजांच्या गळ्यामध्ये घातली आणि असा हा विवाह सोहळा पार पडला आणि नल दमयंतीचे लग्न झाले. हे लग्न झाल्यानंतर त्यांनी बारा वर्ष ऐश्वर्यासह सुंदर, शांत, प्रेमाने असा संसार केला आणि त्यांना दोन अपत्य झाली. एकाचं नाव इंद्रसेन आणि दुसऱ्याचं नाव होतं इंद्रसेना. असा कन्या आणि पुत्र असा दोघांचा जन्म त्यांच्या नशिबात झाला. पण यानंतर दैव बदलले. एकदा लघुशंका करून पाय न धुताच, बघा किती छोटे कारण असतात ज्याच्याने कलीचा प्रवेश होतो. एकदा नलराजा लघुशंका न करताच पाय धुताच नलराजा घरात आला आणि संध्येला बसला. ही संधी साधून कलीने त्याच्या शरीरात प्रवेश केला आणि इकडूनच त्यांची दुर्दशा सुरू झाली. कलीच्या प्रेरणेने नलराजाचा भाऊ, जो नलराजाला भाऊ होता पुष्कर, यांनी नलराजांना द्यूत खेळण्याचं आवाहन केलं आणि नलराजाला सुद्धा द्यूत खेळण्याची आवड असल्यामुळे तो द्यूत खेळायला बसला. दमयंतीने त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न केला की द्यूत खेळू नकोस, खेळू नकोस, परंतु नलराजा काही ऐकला नाही. अखेर सर्व संपत्ती, ऐश्वर्य, राज्य, वाहने सर्व काही हरल्यावरती पुष्कर जो होता नलराजाचा भाऊ, अत्यंत दुष्ट, त्यांनी द्यूतामध्ये दमयंतीला पणाला लावण्याची इच्छा व्यक्त केली. हे ऐकून जो नलराजा होता तो प्रचंड चिडला आणि तडक उठला आणि आपल्या बायका नल बायको म्हणजे दमयंती आणि दोन्ही मुलांना घेऊन तडक आपल्या राज्याबाहेर निघाला.
गरीब झाला होता, सर्व काही लुटलं गेलं होतं, सर्व काही सुटलं होतं. तीन दिवस ते दोघे नगरीच्या बाहेर जवळ राहिले. यापूर्वीच दमयंतीने त्याची जी मुलं होती इंद्रसेन, इंद्रसेना यांना आपल्या माहेरी पाठवून दिले आणि ती राजाबरोबर पुष राजाबरोबर म्हणजे नलाबरोबर राहिली. तीन दिवस ते दोघे त्या नगरीच्या बाहेर जवळच राहिले, परंतु त्यांना कोणीही सहाय्य करू नये अशी पुष्करांनी आज्ञा केली होती. नंतर कुणीच त्यांना मदत करेना, आदरही दाखवेना. अखेर त्यांनी ते स्थान सोडले. दोघेही रानेवनातून उपाशी तपाशी कंदमुळं फळं इत्यादी भक्षण करून दिवस काढत होते. एकदा भुकेने व्याकुळ नलराजाला सोनेरी पक्षी दिसले. राजाने आपले नसते वस्त्र सोडून त्यांना पकडण्यासाठी त्यांच्या अंगावर टाकले, तर ते पक्षी त्यांचे वस्त्र उड घेऊन उडून गेले आणि उडताना म्हणाले, राजा, आम्ही फासे आहोत, तुझे वस्त्रहरण करण्यासाठीच आम्ही पक्षीरूपाने आलो होतो, असं सांगून त्याचं वस्त्रसुद्धा ते घेऊन गेले. विवस्त्र झालेला राजा दमयंतीच्या वस्त्राचा अर्धा भाग फाडून घेऊन राहिला. तिचे दुःख पाहून त्याला खूप पश्चाताप झाला. तो तिला दक्षिणापथाचा मार्ग दाखवून आपल्या पित्याकडे जावयास सांगू लागला, परंतु दमयंतीने त्या गोष्टी स्पष्ट नकार दिला. ती बोलली, मी तुझ्यासोबतच राहीन, तुझ्यासोबतच जगेन, जसं असेल तसं. अखेर एक दिवशी तिला झोप लागली आणि ती झोपेत असू झोपेत असल्याचं बघून नल तिला सोडून निघून गेला. त्याचे मन सारखे मागे फिरत होते की तिची मनात काय दिशा दशा होईल याची तिला चिंता वाटत होती. पण आपल्याबरोबर तिची परवड नको म्हणून नलराजा आहे तो मागे न बघता तसाच पुढे निघून गेला. जागे झाल्यावर सोबत नलराजा नाही पडून तिचे मन अत्यंत दुःखी झाले. तिने त्याचा खूप शोध घेतला. रडत रडत अडखळत अडखळत त्या रानातून चालत असताना मोठमोठ्याने ओरडत ती झाडा पशुपक्षी सगळ्यांना विचारत होती, माझा नल कुठे आहे, माझा नल कुठे आहे. परंतु नलाचा काहीच शोध लागला नाही. एक दिवशी असंच फिरत असताना अजगरांनी तिला पकडले. तिला अर्ध गिळले असताना एका पारध्याने ते बघितले आणि अजगराला फाडून दमयंतीला त्या अजगराच्या तावडीतून मुक्त केले. परंतु तो जो पारधी होता तो तिच्याकडे बघून तिच्यावर लुप्त झाला आणि त्याने तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न केला. परंतु तिने त्याला धक्का दिला आणि त्याचं डोकं आहे ते दगडावर पडलं, आपटलं आणि त्याचा तिकडेच मृत्यू झाला. आणि तिकडून सुटका करून दमयंती पुढे निघाली. तेवढ्यात एक दिवस तिला आश्रम लागला. त्यातील मुनींना तिने सगळी आपली कर्मकहाणी सांगितली. तेव्हा तिला आशीर्वाद देऊन तिचं दुर्दैव आशीर्वाद दिला आणि सर्व मुनी आश्रम तो अचानक गुप्त झाला.
असे बरेच दिवस गेले. एकदा तिला एक व्यापारी लोकांचा तांडा दिसला. त्या लोकांनी तिला घेतलं, खाणंपिणं दिलं आणि ते जंगलातून तिला घेऊन जात होते. तेवढ्या हत्तींनी त्यांच्या तांड्यामध्ये धुमाकूळ घातला आणि तांडा पूर्ण अस्तव्यस्त केला. हे बघून तांड्यातील लोक बोलले की ही कोणीतरी दळद्री आहे, ही आपल्याबरोबर राहिल्यामुळेच आपल्यावरती संकट आले, हिला मारून टाका. हे ऐकून दमयंती त्या तांड्यातून पळून पुन्हा रानाकडे धावली आणि स्वतःची सुटका करून घेतली. खूप हाल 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 झाले. नंतर काही ब्राह्मण मंडळी तिला भेटली आणि त्या बांड ब्राह्मण मंडळीसोबत चेदी नावाचा देश होता, तिकडे देशाधिपती राजा सुबाहूच्या नगरीत आली. तिला राणीने पाहिले, ती राणीने तिला दासी म्हणून तिच्याकडे ठेवून घेतले. इकडे नल राजा वनातून पळत पळत निघाला. त्याला पुढे एकदा आक्रोश ऐकू आला. त्याने पाहिले की तो एक कारकोटक नावाचा मोठा नाग होता. त्या त्या नाग तो नाग अग्नीमध्ये सापडलेला होता जंगलाच्या. त्या अग्नीतून नलराजांनी त्या नागाला वाचवले. तेव्हा त्या नागाने त्या नलराजाला दंश केला आणि नलराजाचं पूर्ण चेहरा, शरीर पूर्ण बदललं. पण तो नाग त्याला म्हणालाच, राजा काळजी करू नकोस, तुला कोणी ओळखू नये म्हणून हा दंश केलेला आहे, योग्य वेळेतच तू पुन्हा तुझ्या मूळ रूपात येशील, असं बोलून तो नाग आहे तो तिकडून निघून गेला. त्याच कर्कोटकाच्या सूचनेनुसार राजा अयोध्येत आला. तेथील ऋतुपर्ण नावाचा बाहुक नावाचा राजाचा तो सारथी बनला. विदर्भ राजा भीमाने सुद्धा दमयंतीच्या शोधासाठी अनेक बुद्धिमान लोकांना सर्व दिशेला पाठवले. भीम म्हणजे जी दमयंती आहे तिचे वडील, तिच्या वडिलांनी स्वतःच्या मुलीच्या शोधासाठी ब अनेक लोकांना देशोदेशी पाठवले. त्यातला सुदेह नावाच्या ब्राह्मणाने दासी रूपाने राहणाऱ्या दमयंतीला ओळखले व सर्व वृत्तांत महाराणीला सांगितला. दमयंतीचे वृत्त ऐकून राणीने तिला जवळ घेतले. ही महाराणी दमयंतीची मावशीच होती. तिने दमयंतीला रथ व संरक्षण देऊन भीमराजाकडे पाठवले. अशा रीतीने जी दमयंती आहे ती पुन्हा आपल्या स्वगृही म्हणजे माहेरी परत आली. तिथे तिला तिची दोन्ही मुले भेटली. पण नलराजासाठी तिचा जीव तीळ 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 तुटत होता. म्हणून दमयंतीच्या तीव्र इच्छेनुसार नलाचा शोध घेण्यासाठी अनेक चतुर्पुरुषांना देशोदेशी पाठवण्यात आले. तेथे पर्णाद नावाच्या ब्राह्मणाची अयोध्येत नलराजाशी गाठ पडली. त्याने परत येऊन सर्व वृत्तांत सांगितला की नलराजा तिथे सारथी म्हणून काम बघत आहे, त्याचं रूप थोडं बदललेलं आहे. नलराजा हा अश्वविद्येत प्रवीण होता, तर ऋतुपर्ण राजा अक्षविद्येत तरबेज होता. हे जाणून दमयंतीने एक युक्ती योजली आणि तिने आईला विश्वासात घेऊन पण वडिलांना न सांगता त्या पर्णाद ब्राह्मणाला ऋतुपर्ण राजाकडे पाठवले. त्याने त्या राजाला भेटून दुसऱ्याच दिवशी दमयंतीचे स्वयंवर आहे असे सांगून आमंत्रण दिले.
असे करतात ऋतुपर्ण राजा उत्साहाने निघाला. एका दिवसात विदर्भ देशात जायचे होते. बाहुक अश्वविश्वपरंगत आहे, तो नेईल, म्हणजे नल राजा तो नेईल असा विचार करून राजाने त्याला दमयंतीच्या स्वयंवराचे वृत्त सांगितले. बाहुकरूपी नल राजा दुःखी झाला. दमयंती पुन्हा लग्न करणार हे अशक्य आहे, पण पाहूया खरे काय आहे, म्हणून तो सुद्धा जायला तयार झाला. बाहुकाने वेगाने ऋतुपर्ण राजाच्या रथाला विदर्भ देशाकडे पळवले. वाटेत बोलत असताना ऋतुपर्ण राजा अक्षविद्येत निपुण आहे हे कळले. तेव्हा त्या दोघांनी एकमेकांना त्यांच्या विद्या परस्पर शिकवल्या आणि त्या मंत्रविद्या दोघांना प्राप्त झाल्या. नलाने अश्वविद्या ऋतुपर्णाला दिली तर ऋतुपर्णाने अश्वविद्या नलराजाला दिली. अक्षविद्या प्राप्त होताच नलराजातील कली आहे तो निघून गेला आणि नलराजा कलिमुक्त झाला. विदर्भ नगरीत आल्यानंतर स्वयंवराचे कोणतेच लक्षण दिसेना. ऋतुपर्ण राजाने भीमाचे स्वागत केले. इकडे कसे काय येणे केले असे म्हटल्यावर आपल्या दर्शनाला असं लाजून जो राजा होता त्यांनी सांगितलं. नलराजाला आणवण्यासाठी दमयंत दमयंतीची जी युक्ती होती ती सफल झालेली होती आणि नंतर अक्षविद्या निपुणतेमुळे नलराजाने पुन्हा द्यूत खेळून पुष्कराला हरवले व राज्य मिळवले आणि अक्षरविद्येमुळे त्याला त्याचा देह पूर्वीचा तो सुद्धा परत मिळाला. नल नलदमयंती पुन्हा एकत्र झाले आणि अनेक वर्ष सुखाने राज्य केले. अशा रीतीने या प्रेम कहाणीचा एक सुखद अंत झाला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.